हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. या निमित्ताने मी खरं तर अक्षयाच्या घरी आली आहे. अक्षया, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे.
सगळ्यात आधी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि येस, आणि इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून मी तुला सांगते की गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सो बाप्पा आलेत आज घरी. एक असतं ना की अ, दरवाजातनं आत आल्यावरच एक वेगळंच वाईब येते. मला सांग, या वाईबची सुरुवात खरं तर कधीपासून होते आणि कधीपासून या तयारी सगळी सुरू होते?
अ, बाप्पा तर आमच्याकडे किती आता more than sixty five years, सत्तर वर्ष झाली आमच्या घरी अ, गणपती येत आहेत आणि तयारी साधारण एक दीड महिन्यापासून अ, सुरू होते सगळीच. त्यामुळे सगळे एकत्र मिळून करतो. भलेही मुंबईच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात आम्ही सगळेच राहतो, पण अ, गणपती म्हटल्यावरती कुठूनही कसंही करून सगळे एकत्र येतात. आणि मुळात गणपती साजरा करायचं अ, कारणच ते आहे की सगळे एकत्र येऊन सण साजरे करतील, वेळ एकत्र घालवतील, छान आनंदात राहतील. त्यामुळे ते तो जो मेन आपला मुद्दा असतो गणेशोत्सव साजरा करायचा, तो चांगलाच आमच्याकडे अ, काय म्हणतो पार पाडला जातो.
हो, पण बाप्पाचं डेकोरेशनही मला आवडलं. एकदम सिम्पल आणि सोबर असतं ना असं आहे. किती मदत करतेस गं घरी असल्यावर?
नाही, मी काही नाही करत. कारण मुळात एक दीड महिना अगोदर तयारी सुरू झाली होती, ज्या वेळेला मी मुंबईत नव्हते. सो मे मेजॉरिटी काम हे सगळं अ, घरचे मोठे करतात. माझी बहीण, माझा भाऊ, आई, बाबा, काका, काकी हे सगळे मिळून. आणि मुळात मी करते नाही असं नाही, पण डेकोरेशन ह्या वर्षी आम्ही असं ठरवलं होतं की रेडी घेऊन यायचं, सो that आराम पण सगळ्यांना मिळतो. आमच्याकडे सगळे बघतायत आता हे बोलताना पण, पण सगळे सिनियर सिटीजन्स आहेत आता <laughs> आमच्याकडे घरी सुद्धा. आम्ही पण सगळे अ, काम असतात प्रत्येकाला. सो मग ते लास्ट मिनिट प्रेशर घेऊन काम करण्यापेक्षा आम्ही ह्यावर्षी अ, आमचं डेकोरेशन जे होतं ते आउटसोर्स केलं आहे. मेक्स वर्क इझी आणि आम्हाला एकत्र वेळ घालवायला जास्त मिळतो. जेवण आमच्याकडे घरी बनवलं जातं. सो तो ते सगळ्यात मोठा तो टास्क असतो. आणि अ, मला एक सांगायला आवडेल की जे ह्यावर्षी आम्हाला करता आलं नाही आहे ह्या घरात, पण आम्ही जनरली माटी लावतो, माटोळी म्हणतात अ, कोकणी भाषेत त्याला. So it is a very traditional typical Goan style आहे ती डेकोरेशनची, की जिथे वरती एका फ्रेमवरती फळं, फुलं, I mean फळभाज्या किंवा आपल्या इतर भाज्या ज्या असतात, अ, ह्या सगळ्या गोष्टी ती लोकं लावतात. सो त्याचा ओरिजिनल मी जरा त्या दिवशीच विचार करत होते की आपण ते का आमच्याकडे ते का लावायचे किंवा ती माटी माटोळी जी आहे ती का महत्त्वाची आहे. तर अ, आपले म्हणजे गोव्यात असं करतात की जे आपले लोकल फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स असतात ना, ते देवाला म्हणून की बाबा तुझ्या कृपेने आज आम्हाला आमच्या घरात अन्न येतंय. त्यामुळे भाताची पण जी पहिली शेती असते त्याचे सुद्धा जे पहिला जो अ, हार्वेस्ट असतो तो सुद्धा त्या माटोळीला लावतात. तर आता ऑफकोर्स आपल्याकडे मुंबईत ते मिळणं कट काय म्हणतो शक्य नाही आहे. त्यामुळे एक ग्रॅटिट्यूड म्हणून देवाला म्हणून आपण फळं ठेवतो, भाज्या ठेवतो की बाबा तुझ्या कृपेने आज आमच्या आमच्या घरात अन्न आहे. सो म्हणून गोव्यात जनरली ती माटोळी ज्याला म्हणतात ती ह्यासाठी असते की फळभाज्या, फळं किंवा ह्या सगळ्या गोष्टींनी डेकोरेशन करतात.
वा, पण मला एक खूप आवडलं की अ, गणेशोत्सव म्हटलं ना सगळं कुटुंब एकत्र येतं. असे सांग की आरतीचे काही किस्से आहेत वगैरे, कारण की लहानपणापासून असं होतं ना की सगळ्यांना येत असतं आणि तेव्हा आपल्याला येत नसतं आणि आपण हळूहळू ते शिकत जातो.
आम्ही फक्त जयदेव जयदेव हे करत <laughs> मोठे झालो. आम्ही भावंड पण खूप आहोत. आम्ही सात आठ जण लहानपणापासून एकत्र मोठे झालोय. सो आमच्याकडे किस्से हेच असायचे की पुस्तकं सगळे बाबा काका यांच्याकडे असायची. आम आमची भांडणं की झांज कोण वाजवणार, डफली कोणाकडे असणार, ढोलकं कोणाकडे असणार, इथून ही सुरुवात झाली होती. पण इव्हेंच्युअली आता फक्त घरातच गणपती नसतो, आमच्या कॉलेजमध्येही गणपती असायचा, सार्वजनिक गणपती आहे. सो इतर ठिकाणी सगळीकडे जाऊन जाऊन त्या गोष्टी कानावर पडून पडून ऐकून ऐकून आम्ही वाचत वाचत शिकत सगळ्या आरत्या करायला शिकलोय. आणि धमाल असते आमच्याकडे. आणि आरती म्हटल्यावरती दुपारची जी स्पेशली आरती असते, दीड दिवसच आहे, पण दुपारची जी आरती असते ती छान पद्धतशीर अर्धा पाऊण तास चालते. खूप धमाल असते, नाचत गात आम्ही मजा करत आम्ही आरती करतो.
यंदाचा बाप्पा खरं तर तुझ्यासाठी खूप खास आहे, कारण की जागा बदलली आणि नवीन घरात हा बाप्पा विराजमान झाला.
सो मुळात आमच्याकडे असं आहे की दरवर्षी कोणा कोणा कोणाच्या तरी घरात आमच्याकडे जातो बाप्पा, घरातल्या घरातच. पण ह्या घरात पहिल्यांदाच असं मोठं कार्य म्हणाल तर दीड वर्ष झालं आम्ही इथे ठाण्यात शिफ्ट होऊन, तर ह्या घरातलं पहिलंच असं मोठं कार्य आहे, त्यामुळे जास्ती स्पेशल आहे. आणि मुळात बाप्पा येतो त्यावेळेला सगळेच येतात, म्हणजे एरवी पण असतातच, पण सगळे येतात, दिवसभर थांबतात, परत मग रात्री त्यांच्या त्यांच्या घरी जातात. गणपती म्हटल्यावरती सगळेजण येतात, राहतात एकत्र. आम्ही दोन दिवस कल्ला असतो आमच्या घरी. सो I think म्हणून सुद्धा हा बाप्पा खास आहे.
पण बाप्पा आणि तुझं नातं पण तेवढंच खास आहे, कारण की मला असं वाटतं बाप्पाने नेहमीच तुझ्यावर आशीर्वाद ठेवला आणि नवनवीन प्रोजेक्ट तुझ्या ह्या वाटेला नेहमीच येत असतात. एक संपला की दुसरा लगेच तयार असतो. नाही, याबद्दल काय?
मला कुठेतरी एक फिलिंग आहे की I am God's child आणि तो कधीच मला वाईट मार्गावर कधीच नेणार नाही. आणि कित्येकदा असंही असंही होत असतं की एक स्टॅग्नेट पिरियड येतो कामाच्या बाबतीत किंवा पुढे नेक्स्ट काय हे माहिती नसतं. पण मला ना म्हणजे माझ्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांना खूप प्रेशर असतं की अरे हिचं Honestly speaking, acting is a very uncertain career. त्यामुळे माझ्या व्यतिरिक्त बाज आजूबाजूला जी सगळी जण आहेत त्यांना टेन्शन असतं की अरे आता सिरियल संपली, आता नेक्स्ट कुठला प्रोजेक्ट, नेक्स्ट. सो त्यांना त्यांना टेन्शन असतं. मला खरंच काही टेन्शन नाही, कारण मला माहिती आहे की जर त्याने जर मला ह्या मार्गावरती आणलंय, गेली दहा वर्ष झाली मी काम करते, तर पुढे सुद्धा मला माझ्यासाठी जे काय म्हणतो योग्य असेल ते तो घडवून बरोबर आणेल. त्यामुळे मी काहीच प्रेशर घेत नाही. जे काही चांगलं माझ्याबरोबर घडतं ते त्याच्यामुळे घडतं. आणि जर मला वाटलं की काही ठीक घडत नाहीये तर मग मी ते मी असं म्हणते की त्याचीच इच्छा आहे की आत्तापुरतं म्हणतो ना आपण की छोटंसं नुकसान कधीही मोठ्या काहीतरी गोष्टीपेक्षा, त्यामुळे तो तारून नेतो असं मला पर्सनली वाटतं.
गणेशोत्सव म्हटलं ना की खाण्याची जी मजा असते ती कधीच नसते आणि सगळ्यांना माहिती आहे की अक्षया फुडी आहे. अक्षया सांग, जेव्हा गणेशोत्सव येतो तेव्हा आईला काय काय पहिले सांगून ठेवते की हे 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 बन.
नाही, मी काही आमच्याकडे सेट मेन्यू असतो गणपतीचा. म्हणजे पहिल्या दिवशी जेवणात काय बनणार, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जेवणाला काय असणार आहे, आमचा वर्षानुवर्षाचा तो मेन्यू ना सेट आहे. त्यामुळे कितीतरी आमचे असे फ्रेंड्स आहेत की ते तो दिवस धरून येतात. सो वेगळं काहीच सांगावं लागत नाही. आणि मीच नाही, माझ्या घरी सगळे खवय्ये आहेत, सगळे ए टू झेड. माझी जी सगळ्यात धाकटी बहीण आहे तिच्यापासून ते माझ्या आजीपर्यंत, शी is ninety five ना, तर सगळ्यांना खाण्यापिण्याची हौस आहे आमच्या घरी. सो जेवण म्हणून घरी बनलं जातं. आणि ऑफकोर्स आतुरता असते ती म्हणजे मोदकाची, कारण आपल्याला मोदक एरवी पण वर्षभर मिळून जातं. आपण अगदीच काही नाही तर संकष्टीला सुद्धा आपल्या घरी गणपती बनतो, पण गणेशोत्सवात किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी मोदक खाण्याची जी मजा आहे that is unmatched असं मला पर्सनली वाटतं.
या सगळ्यासोबत जसं आपण मगाशी म्हणालो की बाप्पाचा आशीर्वाद असतो, पण दरवर्षी काहीतरी मागणंही आपलं असतं. यावर्षी काय मागितलंय बाप्पाकडे?
मी खरंच माहितीये का, आता मी वेगळं मागणं सोडलंय. मी एवढंच म्हणते की जे माझ्यासाठी आहे ते तू मला दे, एवढंच मी बाप्पाला सांगते, बाकी काहीच नाही.
So thank you so much. आणि
Thank you so much की तुम्ही घरी आलात आणि आमच्या बाप्पाचं दर्शन घेतलं.
येस, शेवटी जाता जाता गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.